Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
वाळवा तालुक्यातील कुरळप येथे अतिक्रमण काढताना हृदयविकाराने एकाचा मृत्यू झाला. यामुळे मयताच्या नातेवाईकांनी संबंधितांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी मयताच्या कुटुंबियांनी इस्लामपूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण यांच्याकडे केली आहे. कुरळप येथील शंकर पांडुरंग माने यांचा ग्रामपंचायत अतिक्रमण काढत असताना हृदयविकाराने मृत्यू झाला होता. त्यांच्या मृत्यूस कारणीभूत असणाऱ्यांवर गुन्हा दाखल व्हावा यासाठी माने कुटुंबीय प्रयत्नशील आहेत. राजू माने, ॲडव्होकेट चिमणभाऊ डांगे, सागर मलगुंडे, सुष्मिता जाधव यांच्यासह धनगर समाजाचे नेते, कार्यकर्ते आणि ग्रामस्थांनी इस्लामपूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण यांची भेट घेऊन गुन्हा दाखल करण्याची मागणी केली.
आमच्या कुरुळगावचे सामाजिक कार्यकर्ते शंकर माने साहेब यांचं सोमवारी अकरा तारखेला आकस्मिक दुःखद निधन झालं. हे निधन नॅचरल नसून थोडंसं घातपाताचं शक्यता आम्हाला वाटते, म्हणून आम्ही आज माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी चव्हाण साहेब यांना सगळे आम्ही समाजाचे आणि राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते, शिवसेनेचे सर्व कार्यकर्ते आम्ही आज साहेबांना भेटून या प्रकरणाची चौकशी निपक्षपातीपणे व्हावी असं आम्ही आज विनंती करायला आलतो. खरं तर कुरुळप ग्रामपंचायतीनं कुठल्याही प्रकारच्या कायदेशीर बाबी पूर्णतः न करता डायरेक्ट घराला जे सी बी आणून लावून घर पाडायचा काम तत् आत्ताचे सरपंच, त्यांची बॉडी आणि काही राजकीय पदाधिकारी यांनी मिळून आणि कुरुळप गावातील गुंडांनी मिळून घर पाडायचा प्रयत्न केला. त्यावेळेला शंकर माने साहेब रिक्वेस्ट करत होते की दोन दिवस मला वेळ द्या, मी सगळी व्यवस्था करतो, तोपर्यंत थांबा. पण पुन्हा त्यांचं एवढी विनंती करून सुद्धा न ऐकता त्यांना धक्काबुक्की करून खाली पाडलं आणि घर घर पाडायचा प्रयत्न कुरुळप ग्रामपंचायतीनं केला. खरं त्या धक्क्यात त्यांना जागेतच जागेवरच त्यांचा मृत्यू झाला. परंतु तिथल्या डॉक्टरांनी सुद्धा त्यांना पुढे उपचारासाठी पुढं न्या म्हणून सांगितलं आणि नंतर राष्ट्रात गेल्यानंतर त्यांचा डॉक्टरांनी मृत्यू झाला असं घोषित केलं.
पी एम रिपोर्टमध्ये आमच्या माहितीप्रमाणे हृदयविकाराच्या धक्क्यानं निधन झालं असं सांगितलं, रिपोर्ट दिला जातोय. पण खरं तिथं त्यांना मारहाण झाली आणि त्या मारहाणीत त्यांना तीव्र स्वरूपाचा घर पाडत असताना धक्का बसला आणि त्या धक्क्यातच त्यांना हृदयविकाराचा झटका आला. तो झटका येण्याचं कारण काय आहे हे पोलिसांनी शोधावं आणि जे संबंधित कोण असतील त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी अशी आमची सगळ्यांची धनगर समाजाच्या वतीनं मागणी आहे. राष्ट्रवादीच्या वतीनं, शिवसेनेच्या वतीनं आमची मागणी आहे. जर पोलिसांनी निपक्षपातीपणे जर तपास केला नाही तर आम्ही याच्यापेक्षा उग्र आंदोलन करू आणि पोलिसांना त्यांची जी बदनामी होणार आहे ते बदनामी होऊ न देता त्यांनी तपास करावा अशी आता विनंती करायला आम्ही डी वाय एस पी साहेबांना आलतो. डी वाय एस पी साहेबांनी आजच कुरुळपला जाऊन सगळे मी तपासचा प्रगती बघतो असं सांगितलंय. ते काय करतात बघ बघून आपण पुढचा निर्णय आम्ही घेणार आहोत.